खूप दिवसात ना आम्ही लाईव्हवर आहे.
इकडे काय बघी.
बंद केलं आम्ही लाईव्हवर यायचं. तरी म्हणलं जाऊन दे, म्हणलं चला आपलं कधीतरी यावं लाईव्हवर. साक्षी तर काय व्हिडिओ टाकतच नाहीत, लय राग येतो त्याचा. आणि नसतं तो यूट्यूब चॅनल मॉनिटाईज आहे. हो का, कसे बसले आता बघा. 1 2 3. आहे का? तिच्या पोरीची केस विचारते ते. मला नाही लावायचं तेल.
समोर एक अशी.
त्यांची चूक नाहीये, चूक तुमची आहे. ही जी अक्कल वागवतीयस ना, ती तुझ्याकडेच ठेव, कळलं? Get lost.
तू
लाव ना उघड.
गेला असेल ते.
नाही. लवकर.
ती बाबीचं पोरगा आले की दिदी माझी केस आहे. जोहान आला, जोहान.
हा, असं करा असं. इकडे बघ, बघ असं करायचं. आता झोपायची तयारी. कंटाळा आला हो, बरं वाटेना रविवारपासून.
जोहान, जोहान, हाय. खाना खाया क्या?
गाडी घेऊन.
जेवला का? हा. आओ.
झोपलेली खाऊ पण वाटाणा पिऊ पण वाटाणा, काय सुचना. तेल लावलं इकुनीच्या डोक्याला, त्यांच्या लावलं. नुसतं डोकं डोकं खटखट गारठ्याने. जावं म्हणते तुला. जा त्यांच्या घरात, जा, जा त्यांच्या घरात जा. नाही नाही, जा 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 त्यांच्या घरात. जा बाई, असू दे, असू दे. जा त्यांच्या घरी जा, जा तिथे. हा जा. कोणतोय त्याला मारायचं? जा जा जा. तो भैया तुझा आहे ना, जा भैयाकडे तुझ्या. येडे. हा भैयाकडे जा तुझ्या. ह्याच्यापाशी थांब. मोठ्या भैयापाशी.
जा. नाही नाही, ते जाईल, ते जा, तीच जाईल भैया. जशी मजा करते, हिला काय काय कळत
मजा करतात ते बरे.
जेवण झाली का? होय. कुठं होतं?
काय म्हणते बघा जोहान आपला.
हा. अक्षरशः तिथं पण होतं की.
दीदी त्याला म्हणते की जेवला का?
होय, पाय दुखू तुझे माझा अंगठा आधी. नहीं जाने वाली, घर आने वाले तेरे. है ना तिथं? नाही नाही, ते खेळतोय तुझ्या बरोबर खेळतोय.
खेळतात ते दोघं, हे दोघांचं लय जमतं. साक्षी बाजूला सारखं जरा.
हं?
का ती जोहान आहे लाल टी शर्टवाला. का खाली बसला आहे का? दीदी दीदी कुठे दीदी? देख तुझ्याकडे आला देख. जेवला का त्याला विचार. दार उघडा
पाऊस येतोय घासात घेतोय पाऊस. दार उघडा. कोणी लावून घेतलंय?
मानला की दार उघडा म्हणला. दार उघडा
बोलतोय तो आता ही मराठी.
काय
वो जो अपन बोलेंगे ना तो वो दोहराता है. दार उघडा, दार उघडा ऐकलं का? नाही जाणार, नाही जाणार, जा गं दीदी बाहेर जा. हा. नाही जाणार ना. काय काय करणार आम्ही, ते लहान आहे. हा. टक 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 नाही नाही जाणार म्हणा, नाही जाणार.
बसल्यात खेळत. न्या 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 न्या.
ये की या, नाही काय करत, येतो ये. नाही काय करत. दीदी होते. माणसं खावाच्या लय भोंगळे असते ती.
हाय हाय सर्वांना. झालं सर्वांचं जेवण? हे बघा दीदीच्या करामती जेवण.
भांडी बिंडी सगळं झालं, आता झोपायची तयारी.
लावून त्यांना लावायचं त्याला. अंगावर लावून
ते शेजारचं बाळ आले, ते खेळत बसलेत दोघं.
मी लावायचं मला नको
आमचं जेवण आत्ता झालं. ते दारात असंच असतं धिंगाणा सारखा.
मोठे लावायचं
ते खेळत बसले की धिंगाणा असतो सारखा. का थांबा तुम्हाला दाखवतो. हा धिंगाणा आहे का?
बनवते बी आणि केस उघडा तुम्हाला.
लय कालवा असतो. उगाच ते म्हणतात ना, लहानपण देगा देवा मुंगी करावा.
अयो कशाला मारताय हो?
काय का?
पोरं खेळतात त्याला काय ती खेळत होतं. मग मी बी बघितलं ना, चप्पल होती का काय माहिती. आता रुसला तर राहू दे, आता तो चालला आता.
हा झाला सर्वांचं जेवण.
ती तुम्ही दार उघडत ठेवा ना, झाडू रस्त्याला लावलंय.
आमचं आत्ता जेवण झालं, निवांत बसलो आता. बारकं बाळ आले, ते खेळत बसले आता. मम्मी पण बोलत बसली शेजारी. बाब आहे त्यांना. आज पनीरची भाजी, चपाती, जिरा राईस.
पण सकाळी दोन चार हेलपाट घातलं वरती गुदडी टाकला तुम्ही पाऊस
सर्वांची तयारी झाली असेल ती गोधड्या बिदड्या धुवायची.
कशाला मागून दोघं दुखायला वाटलं फिरून आला
आम्ही दोन धुतल्या, त्यात पावसाचा आला आणि ठेवल्या तसाच बांधून सगळा.
कुठलं बाकी घरी राहिलं फक्त बिछाना राहिला. बिछाना कधी निमा राहिला.
निम अर्धा राहिला बिछाना. दीदी कालवा करू नको बाळा.
तीच की माणसं झोपली असतील ना आपल्या वरडून हळू बघ एकदम मोठी हळू
दीदी लय मोठ्याने ओरडते. खूप मोठा कालवा असतो दीदीचा बघा.
आपल्याला आपल्याला ए काकू काकू म्हणतोय
ए अहो काय दीदी, ए हलवते कशाला?
ए पडल दीदी बटन डालो दीदी.
चला भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये. बाय.
होय.
दसरा पण आलाय जवळ. दसऱ्याची खरेदी करावी लागेल आता आम्हाला.
नाही
हा
पडशील पडशील पडशील
जांभया लागले झोपायला.
पडेल ना.
हे काय मम्मी काय तिची येत नाही इकडं, तिथं तिकडं राहिले.
नाही माघारी वाटत. ही आमचं नाही छान, ही तसंच आहे. काय मगाशी मार खाल्ला माझा सगळं येतोय घ्यायला, पण भेटतोय असतो. कशाला एवढी भीती तीच कळणार मला.
हा, माझ्या बाळाला सगळ्या गोष्टी येतात,
मला लक्षात आलं, तिच्या म्हणले तिला वही दिली सेपरेट, सेपरेट वही दिली, सेपरेट वही दिली तिला सगळं.
सगळं तिला येतं, पण ती मग काय करते कुणास ठाऊक.
अहो मला वाईट वाटलं ना, दात तुटला माझ्या, म्हणून असं वरडते, मग तोंडावर हाणलं, लय वाईट वाटलं मला. मी रडते.
सगळं येतं पण ती बोलतच नाही अशी काही, त्याला दबाव असल्याने वाटतं तिला, ते सांगत बसले.
लय जर फुटला ना त्याचं पण आता.
जाऊ दे,
ऐका तू 10 वेळा माझी सांगायची कॅपॅसिटी आहे
भेटू परत नंतरच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना बाय, गुड नाईट, शुभरात्री.
पैसेच नाही. नाही तिचे पप्पा आहेत पण मी नाही.